राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महाराष्ट्र विधानसभामध्ये किती जागा लढणार या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले की तीन पक्षाचे सरकार आहे, त्यामध्ये आम्ही सर्व जागा तर मागू शकत नाही, परंतु आम्ही आणि जुनी राष्ट्रवादी आणि आमचे सहकारी 57 आमदार आहेत आणि त्या अनुषंगाने ज्याप्रमाणे भुजबळ साहेब म्हणाले त्याप्रमाणे 85 ते 90 जागा मागण्याचा आमचा विचार आहे आणि त्या अनुषंगाने आमची मागणी 85 ते 90 जागावर लढण्याची राहील, असे त्यांनी गोंदिया येथे पत्रकारांसोबत बोलताना सांगितले.
राष्ट्रवादी पक्ष महायुतीकडे किती जागांचा प्रस्ताव मांडला?
असं आहे, आम्हालाही समजतं की तीन पक्ष असल्यामुळे काय आम्हाला सगळ्या जागेचा तो दावा नाही करता येणार, पण साधारणतः आमचे जुन्या पक्षासह आमच्या त्यावेळीस आमचे आमदार आणि आमच्या सहकारी आमदार जे काही आमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून राहिलेले आहे अशी संख्या 57 होते. ते 57 आमदार तो पहिलेच होते जुने. त्याच्या पलीकडे जाऊन जास्तीत जास्त जागा कशी आम्हाला मिळवता येईल हे आमची प्राथमिक तयारी राहील. आणि तीन पक्षामध्ये जवळपास म्हणजे कसा ॲडजस्टमेंट चांगला होऊ शकते, म्हणजे त्याच्या मी अर्थ हे म्हणत नाही की 57 होती, पण किमान जसं भुजबळ साहेबांनी परवा सांगितलं 85-90 जागाची तयारी आमची मागायची आहे.